बिहारमध्ये एनडीएला तिप्पट यश. बिहारमध्ये भाजप प्रथमच नंबर वन पार्टी बनण्याची शक्यता. चौऱ्याऐंशी जागांवर आघाडी घेत भाजप पहिल्या क्रमांकाच्या दिशेनं. त्र्याहत्तर जागांसह नितीश कुमारांचा जेडीयू दुसऱ्या नंबरवर. नितीश कुमारच बिहारचे खरे हिरो. भाजपसोबत नितीश कुमार यांच्या जेडीयूला चांगलं यश. नितीश कुमारच पुन्हा मुख्यमंत्री होणार. तेजस्वी यादवांच्या राजदसह काँग्रेसला मोठा फटका. गेल्यावेळी पंचाहत्तर जागांसह पहिल्या क्रमांकावर असलेल्या आरजेडीची पस्तीस जागांवर घसरण. काँग्रेसची एकोणीस वरून सहा जागांवर घसरण. लालू प्रसाद यादव यांची दोन्ही मुलं पिछाडीवर. तेजस्वी यादव राघोपूर मतदारसंघातून पिछाडीवर, महुआमधून तेज प्रताप यादव पिछाडीवर. चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पार्टीची एनडीएला चांगली साथ. बावीस जागांवर लोजपाचे उमेदवार आघाडीवर. एकोणतीस पैकी बावीस जागांवर आघाडी घेत पासवान यांच्या लोक जनशक्ती पार्टीची मुसंडी. प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षाच्या वाट्याला भोपळा. एकही उमेदवार शर्यतीतही नाही. बिहारमध्ये प्रो इन्कम्बन्सी मतदान. महिलांना दहा हजार रुपये देण्याचा निर्णय एनडीएच्या पथ्यावर. एनडीएच्या वाट्याला पन्नास टक्क्यांच्या आसपास मतं. माजी आयपीएस अधिकारी शिवदीप लांडे पिछाडीवर. जमालपूर आणि अरारिया या दोन्ही मतदारसंघात पिछाडी. जेडीयूच्या शगुफ्ता आझिम आघाडीवर. बिहार निवडणूक निकालावर भाजपकडून जल्लोषाची तयारी. राजधानी दिल्लीमध्ये भाजपची विजयोत्सवाची तयारी. दिल्लीतील भाजप कार्यालयात जिलेबी पराठे तयार. खासदार सुप्रिया सुळेंनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. वर्षा निवासस्थानी जाऊन घेतली भेट. युगेंद्र पवारांच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी भेट घेतल्याची माहिती. दिल्ली स्फोटातील दहशतवादी डॉक्टर उमर नबीचं घर आयईडी स्फोटानं उडवलं. सुरक्षा दलाकडून नबीचं पुलवामातील घर उद्ध्वस्त. स्फोटात वापरलेली कार डॉक्टर उमरच चालवत असल्याचं समोर.
पुण्यातील नवले ब्रिज अपघात प्रकरणी ट्रक चालक, मालक आणि क्लीनर विरोधात गुन्हा दाखल. अपघातात एकूण आठ जणांचा मृत्यू तर बारा जण जखमी. मृतांच्या वारसांना पाच लाखांची मदत जाहीर. ट्रम्प यांनी लागू केलेल्या पन्नास टक्के टॅरिफनंतरही भारतीय अर्थव्यवस्था सुसाट राहणार. मुडीज रेटिंग एजन्सीचा अंदाज. निर्यात वाढल्यानं भारतीय अर्थव्यवस्था वाढण्याची वर्तवली शक्यता. राज्यामध्ये हुडहुडी. सरासरी किमान तापमान नऊ ते तेरा अंशांपर्यंत, तर विदर्भासह मराठवाडाही गारठला. मुंबईतही थंडीची चाहूल.